हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर लाडक्या बहिणीच्या पैशातून मी काय खरेदी केलं ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मी स्वतःसाठी न करता मी माझ्या छोट्याशा बिझनेससाठी खरेदी केलेलं आहे. तर तुम्ही नक्की सगळ्यांनी पाहायचं आहे आणि तुम्ही पैशाचं काय करता मलासुद्धा कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर सगळ्या ताईंना एकच सांगणं आहे की जे आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला जे पैसे दिलेले आहेत तर त्याचे वेस्ट पैसे न क करता तुम्ही असं छान काहीतरी खरेदी करून स्वतःचा छोटा मोठा बिझनेस तुम्ही करू शकता. तर आता हे लेस आणलेले आहे आणि खूप एकदम त्याचा बंडल निघाला, त्यामुळे ते निघलेलं आहे. पण छान लेस आहे ती, मला खूप आवडलेली आहे लेस. आणि आता मी तुम्हाला खरेदी केलेली आहे ती दाखवणार आहे. का तर कसं होतं, आपल्याला एकदम इतकं साहित्य काय घेता येत नाही, पण असे पैसे जर मिळाले आणि वेस्ट पैसे म्हणजे बऱ्याचशा ताई ते पैसे कुठे खाण्यात किंवा कपड्यांमध्ये ह्याच्यात खरेदी करण्यात घालवतात. पण मला तर असं वाटतं आपण अशा जर वस्तू आणून ठेवल्या आपल्यापाशी तर आपल्याकडे कधीही पैसे नसतातच अचानक, तर त्यावेळेस आपल्याला जे अस्तर फॉल जवळ जर असेल तर आपण शिलाई काम करून आपले चार पैसे कमवू शकतो. तर माझी आयडिया तुम्हाला कशी वाटते मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगायचं बरं का. आणि ज्या ताईंना लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात त्यांनी तुम्ही काय करताना उपयोग तो सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायचे. तर प्रत्येकाला काही ना काहीतरी फायदा करून घ्यायचा असतो. तर आपल्याला असं कोण पैसे देणार असतं, तर लाडक्या बहिणीचे पैसे आपल्याला मिळालेले आहेत. तर सगळ्यांनी असं काही ना काहीतरी छोटा मोठा बिझनेस नक्की करायचा आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर ह्याचा पूर्ण मोठा ब्लॉग आहे, तर तुम्ही तोही नक्की सगळ्यांनी पाहायचा आहे आणि कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मी आत्ता सत्तर ऐंशी अस्तर आणलेले आहेत का, तर जसे मला लागतात तसे पाठीमागं मा तुम्ही पाहत असाल तिथंसुद्धा अस्तर आहेत, पण जे लागणार आहेत आत्ता सध्या कलर तर ते मी आता आणून ठेवलेले आहेत. आणि मी त्या पैशाचे खरं सांगू का, मी माझ्यासाठी अजून काहीच खरेदी केलेलं नाही, पण माझ्या बिझनेससाठी म्हणजे छोटासं माझं शिलाईचं काम आहे, त्यासाठी मी काही ना काहीतरी असं घेत असते. तर मला असं वाटतं ह्याचे चार पैसे होणार आहेत आपल्याला आणि आपल्या घराला हातभार लागणार आहे. आणि प्रत्येक ताईंनी आपल्या घराला थो थोडा का होईना पण असा हातभार लावला तर दोघांनी केलं तर सगळं पटकन होऊन जातं आणि आपल्याला कोणापुढे हात पसरायची वेळ येत. आणि आपण जर कोणाकडं पैसे घेतले तर त्याचे पैसे आपल्याला रिटर्न द्यावंच लागतात. पण आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी हे एक म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे दिलेले आहेत ना, तर त्याचा पुरेपूर आपण चांगला फायदा करून घ्यायचा आहे. आणि तेच पैसे आपण दीड हजार रुपये म्हणजे सगळ्या म्हणजे सर्वसामान्यांसाठी खूप आहे अगदीच. म्हणजे कसं दीड हजारातून आपण जास्त पैसे कसे वाढतील असं त्याकडे लक्ष द्यायचे सगळ्या ताईंनी. तर हे माझं छोटंसं दुकान आहे आणि मी माझ्या मुलांना शिक्षण देण्यासाठी एक ना एक रुपया जपून ठेवत असते. का तर कसं होतं, दुसऱ्यांपुढे हात पसरायचं नाही कधी पैशासाठी आणि आपल्या मुलांचं शिक्षण आपण स्वतः स्वतःच्या पैशाने करायचं असतं. का तर आपण दुसऱ्यांना जर दुसऱ्यांकडून पैसे जर घेतले आपण तर ते कधी ना कधी तर आपल्याला बोलून दाखवणार आहे. तर त्यापेक्षा माझा विचार तुम्हाला कसा वाटतो मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगायचा आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तोही सांगायचा आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.